तर राज्यसभेत वक्फ विधेयक सादर करण्यात आलं आहे. वक्फ सुधारणा विधेयक मुस्लिमांच्या भल्याचं, मग हिंदू विरोधी कोण, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. जिन्नांना लाजवेल इतकं लोकसभेत भाजप नेत्यांकडून लांगुल चालन सुरू आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवरती कडाडून टीका केली. भाजपचा जमिनीवर डोळा आहे, विधेयकांचा नाही तर भ्रष्टाचाराचा विरोध करण्यात आला असंही यावेळी उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. खरं तर काल सुद्धा या संदर्भात खडाजंगी लोकसभेत पाहायला मिळाली. वाद निर्माण करणं ही भाजपची रणनीती आहे, त्यामुळे भाजपचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे असं सुद्धा यावेळी ठाकरेंनी म्हटलंय. तर देशावर आर्थिक संकट असताना संसदेत सगळे विषय थांबवून त्यावर चर्चा व्हावी असं सुद्धा यावेळी उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्याला एक इशारा दिला होता की भारताने जे काही कर आहेत ते कमी करावे, नाहीतर आम्ही सुद्धा जशास तसे कर लावू. आणि त्या कराला सुरुवात, त्या कराच्या आकारणीला सुरुवात त्यांनी त्यांच्या दोन तारखेपासून म्हणजे आजपासून आपल्या इकडे केले. काल आपल्याला सर्वांना निदान मला तरी अपेक्षा अशी होती की देशाच्या आर्थिक पाठकण्याचा हा विषय आहे, देशाच्या पंतप्रधानांनी, देशाच्या अर्थमंत्र्यांनी आणि देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी बाकीचे सर सगळे विषय बाजूला ठेवून देशाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. पण तशी अपेक्षा करणं यांच्याकडनं हे खूप मला असं वाटतं चुकीचं ठरेल, पण त्यांनी हे खरं करणं आज गरजेचं आहे. चीन समोर किंवा अमेरिकेसमोर आपली अवस्था झाली तसं अमित शाह असतील, पियुष गोयल असतील, रिजिजू असतील, राजनाथ सिंग असतील, हे त्यांच्याकडे बघू शकत नव्हते, खाली मान घालून लाचारीने हसत होते. म्हणजे काय परिस्थिती आली की त्यांचा आधार घेऊन हे राज्य करतायत, त्यांच्या तोंडावर हे ठणकावून सांगतायत की आम्ही हिंदू मुसलमानांचं रक्षण करणार, आम्ही अमुक करणार, आम्ही तमुक करणार. मग तुम्ही उठून सांगताय की हे बिल आहे ते मुसलमानांच्या हिताचं आहे. मग नेमकं हे बिल मुसलमानांच्या हिताचं आहे तर मग मी माझा प्रश्न परत तोच आहे, तर हिंदुत्व आम्ही सोडले का तुम्ही सोडलेले आहे? आज सुद्धा मी भारतीय जनता पक्षाला पहिलं पाहिलं आवाहन करतो, नाही तर आव्हान देतो की तुम्ही जर का खरोखर एवढे हिंदू हिंदुत्व हिंदुत्व करत असाल आणि तुम्हाला मुसलमानांचा जर का तिटकारा असेल तर परत एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आणि न पेक्षा ही जुमलेबाजी बंद करा. गरिबांमध्ये या मारामाऱ्या लावालाव्या दरवेळेला ही भाजपाची वाईट सवय आहे की फटाक्याची वात पेटवायची आणि पळून जायचं आणि तो फुटून सगळं झालं का मग मिरवायला यायचं की आम्हीच लावली होती वात, पण वाट लागली त्याची जबाबदारी कोण घेणार?